जेने तरुलहा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. प्रस्तुत रूपे प्राप्त स्थळे ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेतील वाटचालीतील ही सेवा आहे. भगवान त्र्यंबकेश्वराच्या दरबारात श्री गुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या साक्षीने प्रदक्षिणेनिमित्त आजचा हा योग सेवेचा सेवेसाठी घेतलेली ओवी. संसाररूपी सागरातून तरून जाण्याचा एक सोपा उपाय माऊली सांगतात. नुसता सांगत नाही तर अनुभविक सांगतात, अनुभव घेऊन सांगतात. काय अनुभव आहे? संसाररूपी सागरातून तरून जाण्यासाठी सद्गुरूची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. नुसती गरज नाही तर अति गरज आहे. माऊली सद्गुरू म्हणतात, गुरु म्हणत नाही. गुरु वेगळे, गुरु पुष्कळ आहेत. जो जो घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण. जे जे आपण गुण ज्याचा ज्याचा घेतला ते ते गुरु असतात. सद्वस्तूची प्राप्ती करून देत असतात ते सद्गुरू असतात. सद्गुरूची सेवा करणं, सद्गुरूची कृपा होणं अति महत्त्वाचे आहे. सामान्य व्यक्तीची जरी आपल्यावर कृपा करून घ्यायची असेल तर आधी त्याचं मन जिंकावं लागते. मन जिंकण्यासाठी त्याची सेवा करावं लागते. सेवा म्हणजे हातपाय दाबीत बसणं सेवा नाही, पाणी प्यायला देणं सेवा नाही, भाकर खायला देणं सेवा नाही, एवढंच. त्याच्या मनाला जिंकून वागणं ही सेवा आहे. म्हणजे त्याच्या मनासारखं वागणं, त्याला संतुष्ट ठेवणं ही सेवा आहे. तशी सामान्य व्यक्तीची जर कृपा करायची असेल तर तिची सेवा करावं लागते. ती सद्गुरूकडून सद्वस्तूची प्राप्ती करून घ्यायची, त्यासाठी सद्गुरूची का सेवा करू? पण करत असताना सेवा तनो मनो जीवे चरणासी लागावे, अगरबत्त करावी दास्य सकळ, मग अपेक्षित जे आपुले. कायना वाचन मनान सद्गुरूची सेवा करावी. सद्गुरूची सेवा केली की इतर कोणाची सेवा करत बसायची गरज नाही. माऊली म्हणले, अज्ञानाचं काही असो तुम्हाला सांगतो, म्हणूनही जाणतेने गुरु भजिजे.
तेने कृतकार्य होईजे.
सुख सर्व सुखाचे पात्र व्हायचे.
जैसी मुळी संचनी सहजे शाखा पल्लव संतोष.
शाखा पल्लव संतोषती.
मुळीला पाणी घातलं की फांदी आपोआप खुलते, तशी सद्गुरूची सेवा केली की भगवंत आपोआप संतुष्ट होतो. नाही, सर्व काल आपल्यावर शुभ असतात. सद्गुरूची सेवा अति महत्त्वाची आहे. सेवा केल्याच्या नंतर सद्गुरू आपल्यावर निश्चित कृपा करतात. कृपा म्हणजे सद्वस्तूची प्राप्ती करून देतात. आता कोणी सेवा करत असताना गुरुचं अधिष्ठान अस्तित्वात असताना तर सेवा करतात, पण गेले तरी काही गुरुचं अधिष्ठान म्हणून मंदिर बांधतात, देऊळ बांधतात, समाधी करतात, मूर्ती बसवतात, कोणी मंदिरामध्ये प्रतिमा बसवते, फोटो बसवते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आम्ही मंदिर बांधलं नाही, आम्ही मूर्त केली नाही, समाधी बांधली नाही, आम्ही आमच्या हृदयाचं मंदिर केलं. सद्गुरूचे पाऊल आमच्या हृदयात स्थापन केले. आता चौफाळून या भले
पहा भले.
वरी बैसव पाऊले श्री गुरूंचे.
आता हृदय आपुले.
हे हृदय आपुले.